विद्यापीठामध्ये आदिवासी विकास मंत्री नामदार अशोक उईके यांना आपण निवेदन दिले, काय विषय होता?
अ, विषय सरळ आणि साधा सोपा होता की एक ते दीड वर्षापासून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट जे आहे जळगावला, तर त्या मार्केटमध्ये अनुसूचित जमाती संदर्भातलं जे स- जात पडताळणी समिती कार्यालय आहे तर ते दीड वर्षापासून बंद आहे. जे ऑलरेडी प शासनाने जात पडताळणी समिती कार्यालयासाठी देण्यात आलेलं होतं, तिथे एक ते दीड लाख रुपये भाडं दर महिन्याला शासन देत आहे. पण आज तागायत तिथे कुठले प प्रशासकीय जे कर्मचारी आहेत ते दिसून येत नाही व त्या गोष्टीमुळे आमचे जे आदिवासी जमात बांधव आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना गैरसोयीला सामोरं जावं लागतं. तर त्या संदर्भात जी चर्चा झाली साहेबांशी तर ती एकदम पॉझिटिव्हरित्या झाली आणि साहेबांनी आश्वासन दिलं की येत्या प पुढच्या पुढ पुढील काळामध्ये जो आहे प या एक ते दोन दिवसामध्ये तो विषय मार्गी लावण्यात येईल. बरं वाटलं साहेबांशी बोलून आणि साहेबांनी निवेदनही स्वीकारलं आणि त्या पद्धतीने चर्चा करताना त्यांच्या बोलण्यातूनही जे पॉ पॉझिटिव्हिटी दिसली, खरंच साहेबांचे आभार आहेत. म्हणजे सामान्य माणसासाठी जे कार्य त्यांच्याकडनं होताना दिसतं आहे त्या का कार्याला आमचा खरंच पॉझिटिव्हरित्या जे म्हणता येईल की प सरांचं जे प धोरण दिसलं कुठल्याही बाबतीत, न्यूज रिपोर्टर जे आहेत आपले सोशल मीडिया, त्यांनी बरेच प्रश्न त्यांना विचारले, त्या संदर्भातही त्यांनी पॉझिटिव्ह उत्तरं दिली. तर विषय एकच होता की जे आपलं जात पडताळणी समितीचं जे कार्यालय आहे ते लवकरात लवकर चालू करण्यात यावं, जे वर्षभरापासून बंद आहे.
ओके, आपलं नाव?
पंकज मोतीलाल रायसिंग, सोबत लीलाधर कोळी हे होते आणि त्या संदर्भात जमातीतून बरेचसे मंडळी जे आहेत कार्य करत आहेत, पॉझिटिव्हरित्या सगळ्या गोष्टी घडत आहेत, पण वास्तविक बघता त्या गोष्टींना फार डिले होत चाललं आहे. ते डिले नको व्हायला म्हणून कुठल्या ना कुठल्या दृष्टीने जमात बांधव जे आहेत, सामाजिक कार्य करणारे मंडळी आहेत, पावलं उचलत आहेत. आणि फक्त एकच आहे की लवकरात लवकर अनुसूचित जमातीमध्ये जे एस टी धारक आहेत, आदिवासी टोकरे कोळी यांना न्याय मिळायला पाहिजे, या दृष्टीनेच आमचं पाऊल आहे आणि त्या दृष्टीनेच पुढचा विषय असणार.
ओके.